नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात हे जे करडं आहे हे काहीतरी खात आहे. हे काय खात आहे तर हे शेंगदाण्याची पेंड खात आहे, म्हणजे शेंगदाण्याची ढेप. मित्रांनो, या शेंगदाण्याच्या ढेपीचे अनेक फायदे आपल्याला करडांच्या वजनवाढीमध्ये पाहायला मिळतात. करडांची वजनवाढ ही अत्यंत झपाट्याने आणि एकदम उत्कृष्टरित्या या खुराकाने होत असते आणि हा खुराक एक शेळीपालनातील एक खूप महत्त्वाचा खुराक मानला जातो. जे धनगर बांधव असतात, मेंढपाळ असतात, ते आपल्या करडांना वजनवाढीसाठी हाच खुराक जास्त प्रमाणामध्ये देतात आणि याचा जास्त वापर करतात आणि सांगतातसुद्धा की आम्ही या पद्धतीने आमच्या करडांची वजनवाढ करतो. मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा खुराक अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या शेंगदाण्याच्या ढेपीने जे करडे आहे ते खूप जास्त पाणी पितात पाणी पितात त्यासोबतच याच्यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स, फॅटची मात्रा जास्त असल्यामुळे त्यांच्या शरीरावरती चरबी चढण्यास मदत होते आणि तेलबियाची ढेप असल्यामुळे तेलाचं प्रमाण देखील याच्यामध्ये चांगल्या प्रकारे असतं आणि त्यामुळे शरीरावरती चमक येण्यास मदत होते. खास करून जी चमक पावसाळ्यामध्ये शेळ्यांच्या अंगावरती राहत नसते ती चमक ह्या खुराकाने यायला खूप जास्त मदत होते. मग चमक आल्यावरती आपली शेळी असो, करडे असो, बोकड असो, ते अत्यंत असे चमचम शरीराचे दिसतात, त्यांचं अंग चमचम करतं, पाहायला पाहता क्षणी ते असे मनामध्ये बसतात. अशा प्रकारे जनावरं ह्या शेंगदाणा ढेपीने तयार होतात. म्हणून तुम्ही शेंगदाणा ढेपीचा आपल्या शेळीपालनामध्ये उपयोग करू शकता. थोडीशी महाग मित्रांनो ही नक्की आहे, जवळपास साठ ते पासष्ट रुपये प्रति किलो हिचा रेट असतो. परंतु थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही जर रोज आपल्या करडांना जर हे देत राहिले तर त्यांच्या वजनवाढीमध्ये तुम्हाला शंभर टक्के फायदा जाणवेल. मित्रांनो, तुम्ही तुमच्या करडांना ही शेंगदाणा पेंड देऊन एकदा नक्की पहा आणि याचा रिझल्ट पहा. मलासुद्धा छान प्रकारे याचा रिझल्ट आलेला आहे, तुम्हाला देखील येईल आणि तुम्हाला तुमच्या शेळीपालनामध्ये वजनवाढीमध्ये फरक जाणवेल. तर चला मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलवरती मी अशा स्वरूपातील माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन येत असतो. तुम्हाला शेळीपालन शिकायचं असेल, शेळीपालन काय आहे, ते नेमकं कसं करावं आणि त्यातील माझा अनुभव तुम्हाला तुमच्या शेळीपालनामध्ये वापरायचा असेल तर ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर चला भेटूया याच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीसोबत. धन्यवाद.